श्राद्ध पितृपक्षाविषयी शंका समाधान. घरात किंवा कुळात चालू वर्षात एखादी व्यक्ती मृत झाली असल्यास महालय श्राद्ध करता येते का? नाही. मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. घरात कुळात सवाष्ण मृत झाली असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? सवाष्ण व्यक्ती मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षात अविधवा नवमी म्हणजेच भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करता येते. ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी करतात? पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सार्वपित्री अमावस्येला असे श्राद्ध करतात. ज्यांचा मृत्यू हा घातपाताने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीस करावे? शस्त्रदहित श्राद्ध म्हणजे भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस असे श्राद्ध करावे. संन्यासी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कोणत्या तिथीस करावे? अशा व्यक्तींचे श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला करावे. पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या म्हणजेच सार्वपित्री अमावस्या या दिवशी सर्व ज्ञात अज्ञात पितरांचे श्राद्ध करता येते. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान द्यावे. पितरांना नैवेद्य कसा दाखवावा? पाण्याचे गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी फिरवावे. अघोरी पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा करावी? पितृस्तुती, बाह्यशांती सूक्त, पितरतुष्टीकारक स्तोत्र वाचावे. तसेच दुपारी बारा वाजता एका पोळीवर थोडा भात, तूप, पाच ते सात काळे तीळ घेऊन खालील मंत्र दक्षिणाभिमुख बसून एक माळ जप करून अंती त्या माळेचा स्पर्श त्या भातास करणे, यामुळे अघोर पितरांना देखील सद्गती लाभते. मध्वः सोमस्याधिना मदाय प्रत्नो होता विवासते वां बर्हिष्मती रातिर्विश्रिता गिरिशा यान्तनासत्योपवाजैः. मातामह श्राद्ध म्हणजे काय? त्याचा अधिकार कोणाला असतो? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणजे आईच्या वडिलांचे श्राद्ध म्हणजेच दौहित्र असते. ज्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा म्हणजेच आईचे वडील जिवंत नाहीत अशा मुलांनाच दौहित्राचा अधिकार असतो. ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही त्यांच्यासाठी आजोबा गेल्यावर एक वर्षाने दौहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दौहित्र करू नये. दौहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दौहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणे अधिक इष्ट होय. पितृपक्षात पारायण करता येते का? हो, पितृपक्षात कोणत्याही ग्रंथाचे पारायण करता येते. पितृपक्षात केलेले पारायण हे पितरांना संतोषकारक असते.